नमस्कार. महाचर्चामध्ये मी मनाली दीक्षित तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपण एकंदरीतच समाजामध्ये अनेक गुणवंत प्रतिभावंतांच्या सामोरे जात असतो आणि काही काही गुणवंत प्रतिभावंतांच्या प्रतिभेने आपण इतके हरखून जातो की त्यांचा आपल्या जीवनावरती प्रभाव पडत असतो. मात्र अशा प्रतिभावंतांची भेट घडणं हा योग यावा लागतो किंवा भाग्य लाभावं लागतं. मात्र आज महाचर्चाच्या माध्यमातून, सह्याद्री वाहिनीच्या माध्यमातून आम्ही हा योग जुळवून आणलेला आहे. महाचर्चाच्या आजचा चर्चेचा विषय आहे भेट प्रतिभावंतांची. साहजिकच अनेक गुणवंत प्रतिभावंत इकडे उपस्थित असणार आहेत. सर्वात प्रथम मी ओळख करून देते ज्येष्ठ संगीतकार गीतकार अशोक पत्की, पत्की काका. एकशे तीसच्या आसपास मराठी चित्रपट, चारशेहून अधिक नाटकं, पाचशेच्या आसपास मराठी मालिकांचं शीर्षक गीत याला ज्यांनी संगीत साथ चढवलेला आहे. तसंच जिंगल किंग किंवा जिंगलचे अनभिषिक्त सम्राट ज्यांना म्हटलं जातं ते पत्की काका आज इकडे आहेत. नंतर वळूया लोककवी ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे.
हम्म, छातीत फुले फुलण्याची, वाऱ्यावर मन झुलण्याची, ती वेळ निराळी होती, ही वेळ निराळी आहे, ही वेळ निराळी आहे.
क्या बात है. कविता, कथा, ललित लेखन, अध्यापन, संपादन, प्रकाशन या सगळ्या क्षेत्रांमध्ये मुक्तपणे मुसाफिरी करणारे लोककवी अरुण म्हात्रे. त्याच्यानंतर अत्यंत गुणी गायिका अनुजा वर्तक.
राजहंस सांगतो कीर्तीच्या तुझ्या कथा.
आहा हा, क्या बात है.
हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता.
सुप्रसिद्ध गायिका अनुजा वर्तक झी सारेगमपच्या दोन हजार आठची उपविजेती आहे, अत्यंत गुणी गायिका. त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर सुनिल करपे, शिक्षण तज्ज्ञ आणि संस्कृती रक्षक.
नमस्कार.
प्रत्येक बीचं झाड होऊ शकतं, पण सर्व बियांची झाडं होत नाही. तसंच जन्माला आलेला प्रत्येक माणूस बुद्ध, महावीर, स्वामी विवेकानंद आणि साने गुरुजी होऊ शकतो. आपणही तसं होण्याचा प्रयत्न करा.
लाईफ मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून अनेक महापुरुषांचे विचार तरुण पिढीपर्यंत पोहोचवायचं मोलाचं कार्य ते करतात. तसंच इंडियन चेंबर ऑफ एज्युकेशनच्या माध्यमातून देखील ते नवीन प्रतिभावंतांना व्यासपीठ उपलब्ध करून देत आहेत. तुम्हा सर्व गुणवंत प्रतिभावंतांचं महाचर्चामध्ये मनापासून स्वागत करते. अशा प्रकारे महापुरुषांचे विचार वेगळ्या ढंगानं नव्या पिढीपर्यंत पोहोचवावे असा विचार कधी रुजला मनात?
वास्तविक पाहता याची थोडी पार्श्वभूमी अशी आहे की मी सुरुवातीचं शिक्षण जे घेतलं ते डी एड, बी एड आणि एम एड, आणि असं शिक्षण घेतल्यानंतर मी नोकरी कुठे केली नाही, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये आजच्या तरुणांना खरे आदर्श कोण असले पाहिजेत, कशा पद्धतीने ते लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत.
हम्म. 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 हम्म.
चित्रपटातले हिरो आदर्श होऊ शकत नाही पहा, ठीक आहे, ते एखादी भूमिका मांडू शकतात तिथपर्यंत ठीक आहे, पण समाजामध्ये जर आपण म्हणतो गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, आणि मग हा विचार जर महापुरुषांच्या रोजून जर आपण घेतला तर पहा ना, प्रत्येक महापुरुषाने एक संदेश दिलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि मी फार छोटा माणूस आहे, परंतु मी त्यांची वेशभूषा करून मुलांपर्यंत, कॉलेजपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत आणि समाजापर्यंत आता ते पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
एकच उद्देश आहे की ह्या महापुरुषांचा आदर्श घेऊन समाज घडला पाहिजे.
बरोबर. पत्की का काय? <laughs> म्हणूनच मी म्हटलं ना, प्रतिभावंतांचा अशा भेटीचा योग जुळून आलेला आहे. खरोखर सगळ्यांची प्रतिभा हरखून टाकणारी आहे. सुनीलजी, महापुरुषांचे विचार तुम्ही पोहोचवता, वेगळ्या ढंगाने पोहोचवता. कोणाकोणाचे विचार तुम्हाला भावले आणि त्यांचा तुमच्यावरती प्रभाव पडला?
वास्तविक पाहता आज एक चांगली गोष्ट इथे जाणवली मला. इथे सर्वांना गळा आहे, मला मात्र नरड आहे, मी काय गाऊ शकत नाही, परंतु अशोकजींचं नाव मी लहानपणापासून ऐकतोय. माझं जेवढं वय नाही तेवढं पन्नास वर्षाची तपश्चर्या आहे त्यांची. महापुरुष मॅडम आपल्या सर्वसामान्य माणसात पण आहेत.
हम्म.
माझे दाजी संदीप गारकर आणि मी आम्ही अनेक वेळा चर्चा करायचो.
हम्म. हम्म.
महापुरुषांमध्ये सर्वात भावलेले मला म्हणजे मी कर्मवीर भाऊराव पाटलांचे अनेक आदर्श पाहिले.
हम्म.
कमवा आणि शिका. शिक्षण हे फक्त बुद्धिजीवी नसून कमवता पण आलं पाहिजे आणि ते शिकता पण आलं पाहिजे, हा पहिला विचार.
हम्म. हम्म. हम्म.
साने गुरुजींनी सांगितलं, माझी आई गेली, मी भारतमातेलाच माझी आई मानतो.
हम्म.
छात्रालयामध्ये अमळनेरमध्ये जाऊन मॅडम त्या मुलांना शिकवलं, घडवलं, वाढवलं आणि ही समाजाची परंपरा त्या महापुरुषांनी आपल्याला दिली.
हम्म.
म्हणजे शिक्षकाने कसं असावं, मला एक कविता आठवतीये, म्हणजे आता इथे फार कवी आहेत म्हणून मी थोडंसं बोलतो. खिशाकडे हात जाताचा हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवणे नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवणे नुसते लढ म्हणा. विष्णू वामन शिरवाडकरांनी हे चार शब्द दिले आणि शब्द प्रेरणा आहे.
म्हणजे राजमातांनी सुद्धा शिवाजी महाराजांना शब्द दिले, उठ शिवबा आणि कर स्वराज्याची निर्मिती.
हम्म.
शब्द शब्दाने घडतात, माणसं उभी राहतात.
हम्म.
यानंतर स्वामी विवेकानंद, पाच मिनिटं my brothers and sisters of Americans हा शब्द जेव्हा भारतीय संस्कृतीने लौकिक अर्थाने फक्त बी ए होते मॅडम ते, पण आज समाजामध्ये स्वामी विवेकानंदांचं भाषण अमेरिकेने ऐकलं आणि ते जगापर्यंत गेलं.
हम्म.
मग ही किती मोठी माणसं आपल्यात होऊन गेली.
हम्म. बरोबर.
महापुरुषांचा देश म्हणून भारताचा गौरव केला पाहिजे असं माझं जगात मत आहे.
हम्म. बरोबर. स्वामी विवेकानंदांबद्दल तुम्ही व्याख्यानं देत असता, एक छोटीशी झलक आम्हाला ऐकायला, अगदी छोटीशी.
व्याख्यानाच्या रूपाने जर सांगायचं झालं तर मला फक्त शंभर तरुण द्या, मी या भारताचं भविष्य बदलून दाखवेल. आत्मविश्वास त्या काळामध्ये स्वामींनी व्यक्त केला.
हम्म.
गुरुजी रामकृष्ण परमहंसांकडे ते गेले आणि त्यावर रुमीचं एक फार चांगलं वाक्य मी तिथे सांगतो. ते म्हणले, yesterday I was clever, today I am wise. मी काल हुशार होतो, आज मी समजदार झालोय.
हम्म. हम्म.
लौकिकार्थाने कोणी B A M A M com झाला असेल तर त्याची संस्कृती त्याच्या भारत मातेच्या बीजा त्या मुळाशी गेली पाहिजे.
हम्म.
स्वामी विवेकानंदांचे शब्द जर तुम्हाला जगायचे असतील तर स्वामी शंभर वर्ष जगतील एवढं कार्य त्यांनी करून ठेवलेलं आहे आणि ते आपण आत्मसात केलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
वा, क्या बात है, क्या बात है. बरोबर. आणि आजकाल वाचन संस्कृती जरा कमी होत चाललेली असताना अशा प्रकारचे विचार जर का तुम्ही वेगळ्या ढंगात ना, तो ढंग देखील आम्हाला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की तुम्ही वेगळ्या प्रकारे ते पोचवत असता.
वेशभूषेचा एक प्रयत्न जो केला तो फक्त एवढ्यासाठीच की एक वातावरण निर्मिती व्हावी.
अच्छा.
बऱ्याच वेळा शाळांमध्ये गेल्यानंतर वेशभूषेचं अट्रॅक्शन येतं, मुलं मात्र ऐकायला जातात. त्यावर थोडंसं रम्य स्मरण मला होतंय.
हम्म.
मुंबईमध्ये मला आता म्हात्रे सरांनी सांगितलं आल्यावर, पुण्यात एस पी कॉलेजचे प्राचार्य सोनोपंत दांडेकर मुंबईच्या कॉलेजला आले आणि ते धोतर बंडी आणि टोपी घालायची.
हम्म. हम्म. हम्म.
मुलांनी ठरवलं की यांची आता चेष्टा करायची.
हम्म.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम म्हटले आणि मुलांनी टाळ वाजवायला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
मामा उठून उभे राहिले आणि म्हटले, मला पाहिल्यावर तुम्हाला देवाचं नाव घ्यावं असं वाटतं. यावरून देवाला सुद्धा आज बरं वाटलं असेल.
क्या बात, क्या बात.
आणि तास सुरू झाला, सुरू झालेला टाइम सर्वांना माहित होता, संपलेला म्हटलं कोणाला कळला नाही.
वा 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 वा
असे विचारवंत प्राध्यापक होते म्हणून लोक घडत गेले. आणि हे महापुरुष फक्त मांडण्याचा प्रयत्न, छोटासा प्रयत्न मी केलेला आहे.
बरोबर, बरोबर.
वा वा.
सूर माझे म्हणणारे पत्की काका आहेतच. शब्द म्हणा किंवा सूर म्हणा, हे आभा गाभा असतो, आत्मा असतो, श्वास असतो असं म्हटलं जातं. शब्दांचे खेळ करणारे सुनीलजी, तुमच्याकडे मी येते. खूप शब्द आपल्याला बरंच काही शिकवून जातात. त्यांचे विचार म्हणजे संत ज्ञानेश्वरांचे किंवा कर्मवीर भाऊराव पाटलांचे विचार तुम्हाला खूप प्रभावित करतात. ते व्याख्यानांमधनं तुम्ही प्रदर्शित करत असतात. त्याचीही एखादी झलक आणि त्यांच्याबद्दल दोन शब्द.
आता झलक असं बोलण्यापेक्षा मी इथे एक शब्द सांगेल की आपला प्रत्येक श्वास जेव्हा आपण आपल्या ध्यासासाठी घेतो ना तेव्हा प्रतिभावंत घडत असतात.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे प्रत्येक श्वास तो ध्यासासाठी असतो त्या माणसाच्या, मग त्याचं ते जगणं तो विसरून जातो.
हम्म.
आणि मग यामध्ये आपण जर ज्ञानेश्वर माऊलींचं जीवन पाहिलं तर पसायदानाने जगाला दिलेलं ज्ञान आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते शेवटच्या शब्दात त्यांनी सांगितलं की ज्ञानदेव सुखी हा झाला, म्हणजे मी जगाला दिल्यानंतर सुखी झालेलो आहे, देण्याने सुख मिळतं, हे सगळ्यात मोठी शब्द आहेत.
हम्म. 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 हम्म.
महापुरुषांनी सुद्धा हेच सांगितलंय. अलीकडच्या काळामध्ये आता मी थोडंसं पुढे जाऊन बोलतो, भारतामध्ये प्रचंड प्रतिभावंत लोक आहेत मॅडम, आणि त्यांच्यासाठी इंडियन चेंबर्स ऑफ एज्युकेशननी प्रतिभावंतांना व्यासपीठ दिलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्या लोकांनी आमच्या वेबसाईटशी संपर्क करून जेणेकरून आपल्यातली प्रतिभा समाजापर्यंत कशी येऊ शकते याच्यासाठी आता आम्ही काम करत आहोत.
हम्म, हम्म. हम्म.
मग त्यामध्ये इथे बसणारे सर्व मंडळी आहेतच, परंतु असे अनेक शाळांमध्ये मी अनेक ग्रामीण भागात गेलो.
हम्म, हम्म. हम्म.
महाराष्ट्रात असा बऱ्यापैकी एकही तालुका नाही जिथे मी गेलो नाही, परंतु त्या ठिकाणी मी त्या शाळेत पाहिलं व्यासपीठ कमी मिळते त्यांना आणि ते देण्याचं काम म्हणजे सह्याद्रीच्या वाहिनीच्या माध्यमातून असेल, अनेक ठिकाणी असेल.
हम्म.
यामध्ये महापुरुषांचे जीवन ते पण का घडलं, परिस्थितीनुसारच त्यांना घडवलेलं आहे, पण ते त्या प्रवाहामध्ये निश्चित ध्येय ठेवून गेले.
बरोबर.
समुद्रामध्ये जर ओंडका पडला तर तो कुठेही जाईल, पण छोटीशी नाव मात्र निश्चित ध्येय ठिकाणी जाईल.
बरोबर. हम्म.
माणसाने ठरवलं पाहिजे आपल्याला काय करायचंय आणि त्यासाठी महापुरुषांचे विचार आत्मसात केले पाहिजे.
हम्म. हम्म.
फक्त एकच खंत वाटते तेवढी फक्त बोलतो, महापुरुष लोकांनी थोडे जाती जातीमध्ये वाटून घेतलेले आहेत,
हम्म.
हो.
ते न होता त्यांचे विचार हे सर्व समाजासाठी आहेत असं समजून पुढे गेलं पाहिजे.
बरोबर. कर कर्मवीरांच्या विचारांची देखील जरा जर का पेरणी केली.
कर्मवीरांचा एक छोटासा प्रसंग सांगतो एक मिनिटामध्ये फक्त. कर्मवीरांचा प्रसंग असा होता की रयत शिक्षण संस्थेचं अनुदान बंद झालं आणि कर्मवीरांना गाडगेबाबांची आठवण झाली.
हम्म.
ते गोदातटी म्हणजे नाशिकला गेले आणि गाडगेबाबांचं कीर्तन चालू होतं, तिथे कर्मवीर पोहोचले, नमस्कार केला.
हम्म. हम्म. हम्म.
गाडगेबाबांनी सांगितलं, भाऊराव तुम्ही इकडे कशासाठी आला आला तुम्ही एवढं तुम्ही एवढं मोठं छान कार्य करताय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग कर्मवीरांनी सांगितलं, अण्णा माझ्या म्हणजे संस्थेचं अनुदान बंद झालंय.
हम्म.
गाडगेबाबांनी सांगितलं काळजी करू नका आणि ते मुंबईला आले. बाळासाहेब खेर त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यांना भेटले आणि सांगितलं तो महापुरुष जर चुकला असेल तर त्याच्या पाठीवर मारा, पोटावर मारू नका, रयत शिक्षण
हम्म. हम्म.
वा वा
संस्थेचं अनुदान चालू करा. असे मोठे महापुरुष होऊन गेले म्हणून रयत सारख्या संस्था उभ्या राहिल्या. आज अशा संस्थांची गरज आहे. शिक्षण सर्वात मोठं माध्यम आहे. समाजाचं जर परिवर्तन करायचं असेल आणि ए पी जे अब्दुल कलामांच्या स्वप्नातला जर भारत घडवायचा असेल तर शिक्षणात क्रांती झाली पाहिजे आणि प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे, एवढी या ठिकाणी इच्छा आहे.
क्या बात है, खरोखर खूपच सुंदर.
वा, क्या वा वा वा.
सुनीलजी, तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय, नवीन प्रतिभावंतांना देखील व्यासपीठ तुमच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहे, त्याच्याबद्दल थोडक्यात.
यामध्ये एक थोडीशी गोष्ट अशी सांगावी वाटेल की अनेक महापुरुषांचा अभ्यास केला, आता दवणे साहेबांनी सांगितलं, अनेक चरित्र मीही वाचली, परंतु काय होतं ते लोक होऊन गेलेत, त्यांचे आदर्श आपण घ्यावेत, पण असे अनेक आपण घडवू शकतो.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की इंडियन चेंबर्स ऑफ एज्युकेशनच्या माध्यमातून या लोकांनी जर संपर्क केला तर त्यांना लागणारं सुरुवातीचं व्यासपीठ, म्हणजे फार पूर्वी शंभर रुपये सुद्धा महत्वाचे वाटायचे, आता ठीक आहे महत्व कमी होत गेलं त्या पैशांचं, परंतु ते महत्वाचे आहेत.
हम्म. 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 बरोबर.
मला आठवतंय, मला माझ्या वडिलांना ह्या गोष्टीचा फार आदर आहे, म्हणजे एखादं भाषण करावं ते नेहमी प्रोत्साहित करायचे.
हम्म. हम्म.
आता इथे फमू शिंदेची एक चार ओळी तुम्हाला मी ऐकवतो, तर कवी सगळे आहेत म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, सर्वात असते तेव्हा नस म्हणजे जाणवत नाही, नसली कुठं म्हणजे नाही म्हणवत नाही.
बरोबर.
तशा प्रकारे माझ्या व्यासपीठाने इंडियन चेंबर्स ऑफ एज्युकेशन, मी त्यातलं एक छोटंसं म्हणजे सी एस आर फंडातून आम्ही जे करतोय कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या माध्यमातून व्यासपीठ आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि सुरुवातीच्या काळामध्ये त्या लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक असेल, व्यासपीठ असेल आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्याची प्रतिभा व्यक्त करण्यासाठी आम्ही व्यासपीठ दिलेलं आहे.
बरोबर. अगदी बरोबर.
मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा.
मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा, मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा, तो सुर बने हमारा, तो सुर बने हमारा.